हॅलो फ्रेंड्स, CookwithHarshaमध्ये आज मी बनवणार आहे उन्हाळा विशेष थालीपीठ, जे शरीराला थंडावा देतील आणि खूप पौष्टिकही आहेत. शिवाय यासोबत बनवणार आहे लसणाची झणझणीत अशी चटणी. चला मग सुरू करूया. तर हे थालीपीठ मी आज बनवणार आहे फुटाण्यापासून. फुटाणे खाणं हिवाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये खूप चांगलं असतं. याला सत्तू सुद्धा म्हणतात आणि हे शरीराला थंडावा देतात. तर एक वाटी इथे फुटाणे घेतलेत, सालीवाले घेतलेत, तुम्ही विना सालीचे डाळवा सुद्धा घेऊ शकता. साल असल्यामुळे मी याचं थोडं साल काढून घेतलं आणि हे फुटाणे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करते आणि याचं एकदम फाईन असं पावडर करून घ्यायचं आहे, बिलकुल अशा प्रकारे. आता हे पावडर एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये किंवा परातीमध्ये काढून घ्यायचं. सोबतच ज्या वाटीनी हे फुटाणे घेतले होते त्या वाटीनीच एक वाटी एवढं ज्वारीचं पीठ घेतलं आहे. तुम्ही इथे बाजरीचं पीठ वापरू शकता, पण बाजरी हिवाळ्यामध्ये खाणं चांगलं असतं, उन्हाळ्यामध्ये गरम असते, त्यामुळे मी इथे ज्वारीचं पीठ वापरलं आहे. बाइंडिंग येण्यासाठी अर्धा वाटी एवढं गव्हाचं पीठ वापरलं आहे. थालीपीठ बनवण्यासाठी इथे एक वाटण बनवायचं आहे. त्यासाठी पाच सहा लसण कळ्या, आठ नऊ मिरच्या, अर्धा चम्मच सोप, एक चम्मच जिरे आणि एक चम्मच साबूत धने घेऊन क्रश करायचे आहेत. तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा याला वाटून घेऊ शकता किंवा मिक्सरमध्येही करू शकता. एक वाटी एवढा बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, म्हणजे दोन मीडियम साईजचे मी कांदा घेतले होते. तसंच एक वाटी इथे कोथिंबीर घ्यायचं आहे. कोथिंबीर हे शरीराला थंडावा देणारं असतं म्हणून भरपूर घालायचं, त्यामुळे शरीरातली उष्णता कमी होते. अर्धा चम्मच ओवा आणि एक चम्मच इथे मी तीळ घालत आहे. छान नटी टेक्स्चर येतं आणि मस्त लागतं. तसंच वन फोर्थ टीस्पून इथे हळद घालायची आहे आणि एक टीस्पून इथे मी लाल तिखट घालत आहे. आपल्या आवडीनुसार तुम्ही लाल तिखट घालू शकता. इथे मी एक कैरी घेतली, कैरीचं साल काढून घेतलं आहे. ही आंबटवाली कैरी आहे. आता ही कैरी यामध्ये किसून घालायची आहे. तर आज मी अर्धीच कैरी इथे वापरणार आहे कारण आंबट आहे. जर तुम्ही घेतलेली कैरी कमी आंबट असेल तर तुम्ही पूर्णही किसून घालू शकता. तर बघा, ही कैरी सुद्धा मी किसून घेतली आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि ज्या मिक्सरमध्ये मी वाटण तयार करून घेतलं होतं ते मिक्सरचं भांडं थोडं पाण्याने धुवून यामध्ये हे पाणी टाकलं आहे. आता हे कणिक आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर भाकर बनवण्यासाठी जसं कणिक मळतो आपण त्याच्यापेक्षा थोडं सैलसर आपल्याला हे कणिक मळायचं आहे. म्हणजे नॉर्मली आपण थालीपीठ करण्यासाठी ज्या प्रकारे कणिक मळतो अगदी त्याच प्रकारे हे कणिक मळायचं आहे. याआधी मी बरेचशा थालीपीठचे व्हिडिओ शेअर केलेले आहेत माझ्या यूट्यूब चॅनलवर, ते नसेल बघितलं तर ते पण व्हिडिओ बघा. तर अशा प्रकारे बघा सैलसर असं कणिक मळून घेतलं आहे. आता लगेचच थालीपीठ करायला घ्यायचं आहे. तर थालीपीठ करण्यासाठी एखादा रुमाल कॉटनचा किंवा कुठलाही कापड तुम्ही वापरू शकता. तो पाण्याने असा भिजून घ्यायचा, म्हणजे थालीपीठ या रुमालाला किंवा कापडावर चिटकणार नाही. कापडाची घडी घालून पोळपाटावर ठेवली आहे. थालीपीठ बनवण्याआधी या रुमालावर पाणी शिंपडायचं थोडं आणि ज्या आकाराचे आपल्याला थालीपीठ बनवायचे आहे त्या आकाराचा हातामध्ये गोळा करून अशा प्रकारे गोल करून घ्यायचं आणि थालीपीठ थापून घ्यायची.
तर हे थालीपीठ तुम्ही नाश्त्याला करू शकता, जेवतानाही करू शकता, रात्रीच्या दुपारच्या कुठल्याही जेवणामध्ये तुम्ही करू शकता. तसंच हे थालीपीठ बनवण्यासाठी आज मी कैरी वापरली आहे. तुम्ही उन्हाळी भाज्या म्हणजे दुधी किंवा भोपळा वापरून सुद्धा हे थालीपीठ करू शकता. थालीपीठ थापून झालं की त्यामध्ये असे थोडे छिद्र करून घ्यायचे जेणेकरून थालीपीठ व्यवस्थित भाजल्या जाईल आणि वरून तीळ सुद्धा लावायचे. मी आधी लावायला विसरली आहे म्हणून वरून टाकले. तीळ डस्ट केल्यावर किंवा तीळ असे थापून घ्यायचे थोडे हाताने म्हणजे व्यवस्थित थालीपीठावर चिपकून राहतील. नंतर रुमाल अशा प्रकारे हाताने उचलून तव्यावर थालीपीठ टाकून द्यायचे अशा प्रकारे. त्याआधी तव्यावर थोडं तेलही लावायचं आणि पसरून घ्यायचं व्यवस्थित. बघा थालीपीठ तव्यावर व्यवस्थित टाकले गेले आहे आणि आता जे छिद्र बनवले होते ना त्या छिद्रामध्ये थोडं तेल टाकायचं जेणेकरून हे थालीपीठ खालून सुद्धा छान मस्त खरपूस असे भाजल्या जातील. तसं तुम्ही हे थालीपीठ डाएट करत असाल तेव्हाही खाऊ शकता कारण खूप पौष्टिक आहे. फक्त तुम्ही कमी तेल लावायचं आणि ही थालीपीठं शेकायची. तसं मला जास्त तेल लावून थालीपीठं शेकायला आवडतात आणि खायला सुद्धा आवडतात कारण ते जास्त खरपूस होतात आणि मस्त खमंग लागतात. तर लो टू मीडियम फ्लेमवर हे थालीपीठ शेकायची आहेत जोपर्यंत याला मस्त गोल्डन ब्राऊन असे कलर येत नाही आणि क्रिस्पी होत नाही तोपर्यंत. थोडं चम्मचने असं दाबून दाबून शेकायचं म्हणजे जास्त खरपूस भाजल्या जातील. तर अशा प्रकारे थालीपीठं करून घेतलेली आहेत. या थालीपीठासोबत खाण्यासाठी मी एक मस्त झणझणीत अशी लसणाची चटणी करत आहे. त्यासाठी खलबत्त्यामध्ये वीस ते पंचवीस कळ्या लसणाच्या अशा कुटून घ्यायच्या. तसं तुम्ही ही चटणी मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता, म्हणजे लसण मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करू शकता. लसण छान क्रश करून झाला की त्यामध्ये दोन टीस्पून लाल तिखट, एक टीस्पून धने पावडर, एक टीस्पून जिरं पावडर आणि थोडं पाणी घालायचं आहे आणि परत एकदम हळूवारपणे अशा कुटून घ्यायचं जेणेकरून हे सगळे जे जिन्नस घातलेले आहेत आपण ते मस्त मिक्स होतील. आता ही जी चटणी आहे थोडी घट्ट आहे म्हणून यामध्ये मी अजून दोन ते तीन टेबलस्पून एवढं पाणी घातलं आहे. बिलकुल छान असं मिक्स करून घ्यायचं आणि आता एक कढईमध्ये दोन ते तीन टेबलस्पून तेल टाकायचं. तेल गरम झालं की जिरं घालायचं आणि ही जी कुटून ठेवलेली चटणी आहे ती घालायची आणि दोन ते तीन मिनिटापर्यंत किंवा जोपर्यंत यावर तेल सुटत नाही तोपर्यंत छान फ्राय करून घ्यायची तेलामध्ये मीडियम फ्लेमवर. तर आता इथे बघू शकता तीन ते चार मिनिटं मी चटणी फ्राय केलेली आहे, तेल वर आला आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं, मिक्स करून घ्यायचं आणि लिंबाचा रस घालायचा. ऑप्शनल आहे लिंबाचा रस, तुम्ही स्किपही करू शकता. लिंबाचा रस घालून बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आणि दोन तीन मिनिटं परतून घ्यायची आणि लसणाची चटपटीत अशी चटणी सुद्धा तयार आहे. हे पौष्टिक असे खमंग थालीपीठ आणि लसणाची चटणी खूप छान लागते, एकदम जबरदस्त कॉम्बिनेशन आहे. तुम्ही ही नक्की करून बघा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. परत भेटूया अशाच एका रेसिपीला. धन्यवाद.